नमस्कार. मनाचे श्लोक क्रमांक एकतीस. पहिल्यांदा श्लोक बघूया. महासंकटी सोडिले देव जेणे, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, जयाते स्मरे शैलजा शूळपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. बळे म्हणजे काय? सामर्थ्याने. आणि शैलजा म्हणजे पार्वती. प्रत्यक्ष देवांवरील संकटातून त्यांना ज्यांनी सोडवले तो आपला महापराक्रमी असा राम, ज्याचे स्मरण सतत शंकर पार्वतीही करत असतात, अशा राघवाची जर अनन्य साधारण भक्ती केली तर ते आपल्या दासाची कधीच उपेक्षा करत नाही. महासंकट असं म्हटलेलं आहे. महासंकट, आणि ते सुद्धा कोणावर आलेलं? देवांवर आलेलं. रावणाने जेव्हा देवांना बंदिवान केलं होतं तेव्हा ते संकटातनं सगळ्या देवांची मुक्तता कोणी केली असेल तर ती या रामाने केलेली आहे. समर्थ रामदास स्वामींनी प्रत्येक वेळेला नवनवीन उदाहरणं देऊन आपल्याला पुन्हा पुन्हा त्या रामाचं दास्यत्व पत्करण्यासाठी उद्युक्त केलेलं आहे आणि त्याची महती गायन केलेली आहे की हा राम कसा आहे ह्याचं आपल्याला सातत्याने सांगत गेलेत ते. तर हे जे महासंकट देवांवर आलं होतं त्याच्यातून सुद्धा तारण ज्याने केलं तो असा हा राम. म्हणजे हे देव ज्यांना आपण सर्वश्रेष्ठ मानतो की जे खूप गुणवान आहेत आणि म्हणून आपण त्यांची नेहमी आराधना करत असतो, अशा देवांवरती सुद्धा संकट आलंय हे आपल्याला आधी पहिल्यांदा लक्षात घ्यायला पाहिजे. आणि असे संकट आपल्या आयुष्यामध्ये येत असतात आणि ती अचानक येत असतात, अनपेक्षितपणे येत असतात. तर ह्या संकटातनं तारण करण्याकरता आपल्याला रामाचीच उपासना करावी लागेल. कारण देवांवर सुद्धा जेव्हा संकट आलं होतं त्याच्यामधून सुद्धा रामाने त्यांना वाचवलेलं आहे, तर आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना तोच तारणहार आहे. ह्या रामाचं नामस्मरण कोण करतं? तर शंकर पार्वती देखील त्यांचं नामस्मरण करतात सातत्याने. असा हा राम आहे. असं अनेक प्रकाराने रामाचं महत्त्व ते आपल्याला सांगतायत. मग अशी जेव्हा महासंकट येतात आपल्यावरती तेव्हा आपण काय होतं, पहिलं गोष्ट आपली अशी होते की आपण भांबावून जातो, आपल्याला कळतच नाही ह्या संकटातनं बाहेर कसं पडायचं. ह्याच्याकरता जी मनाची ताकद लागते ती आपण पहिल्यांदा हरवून बसतो भांबावून गेल्यामुळे. मार्ग कुठला सापडत नाही.
निर्णय काय घ्यायचा कळत नाही, ह्याच्यातनं बाहेर पडायला मला काय प्रयत्न करायचे, त्याच्याकरता मला आधी पहिली स्टेप काय घ्यायला लागेल हेच आपल्याला कळत नाही. आणि अशा वेळेला मग तुम्ही काय करा, तर या रामाचं स्मरण करा. म्हणजे काय होईल की हळूहळू हळू मनावरती जो प्रचंड ताण आलेला आहे तो कमी होईल आणि मग एक विश्वास वाटायला लागेल की नाही, मी ह्या संकटाच्या काळामध्ये एकटा नाही, माझ्याबरोबर राम आहे आणि त्यामुळे शंभर टक्के ह्या संकटातनं मी पार होणार. आणि जेव्हा असा पहिल्यांदा विचार तुमच्या मनात येईल, तेच तुम्ही या संकटातनं बाहेर पडण्याचं पहिलं एक उत्तम असं बीज तुमच्या मनामध्ये पडेल आणि मग सततच्या नामस्मरणाने ते वाढत जाऊन तुम्ही तुमच्या मनाची ताकद मिळवाल आणि मग तुम्ही त्या संकटातनं बाहेर पडाल. कारण आपण सर्वसामान्य माणसं आहोत, जिथे देवाधिदेव सुद्धा संकटामध्ये अडकले आणि त्यांना त्याच्यातनं वाचवण्याकरता रामाला जायला लागलं, तोच राम आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या मदतीला सुद्धा येणार आहे. फक्त तुम्ही त्याचं स्मरण करा, मनापासून स्मरण करा आणि त्याला एक कायम विनवणी करा, कितीही संकट येऊ दे, माझ्या मनाची ताकदीचं रक्षण तू करायचंयस आणि तो ते करेल. कारण मनाची ताकद जर तुमची असेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्यातल्या मोठ्या संकटावर सुद्धा मात करू शकता. हेच हे उदाहरण देऊन कुठेतरी रामदास स्वामींनी आपल्याला पटवून दिले की तू स्वतःला असंच वेगळं समजू नकोस. अरे देवाधिदेवांवर सुद्धा संकट आली आहे, त्याच्यातनं ज्या रा-, रामाने त्यांना वाचवलंय तर तुला का नाही वाचवणार? तुला पण तो वाचवेल, पण त्याच्याकरता तू आधी त्याचं स्मरण कर. हळूहळू हळू तो तुला मार्ग दाखवेल आणि त्याच्याकरता लागणारी मानसिक ताकद ही तुला तोच देईल, तोच बळ पुरवेल. शंकर आणि पार्वती जिथे त्याचं नामस्मरण करून स्वतःला स्वतःची मनाची ताकद मिळवत असतीलही कदाचित, तर मग आपण सुद्धा हा पंथ का अनुसरू नये? आणि म्हणूनच राम, रामाचं स्मरण, रामाला शरण जाणं हेच करा असं पुन्हा एकदा वेगळ्या उदाहरणांचा दाखला देत समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला सांगितलंय, नाही का? धन्यवाद.